आपल्या सर्वांना माहिती आहे की नॅशनल हायवे अथॉरिटीचं काम चालू असल्यामुळं, नवीन कृष्णा पूल बांधायचं काम चालू असल्यामुळे काही कॉन्ट्रॅक्टर्सनी काही टेम्पररी खोदकाम करून काही पाणी कोयना नदीचा पाणी पुरवठा थोडासा रोख थांबवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या त्या कामामुळं कराड शहराला मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या वाहिन्या आहेत, सहाशे मिलीमीटरच्या दोन वाहिन्या आहेत, त्या तिथून निसटून त्या त्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. त्यामुळं सध्या घडीला कराड शहराचा पाणी पुरवठा हा संपूर्णपणे स्थगित झालेला आहे. ही एमर्जन्सी आहे, हा एक अपघात आहे, पण त्याला पर्याय करण्याकरता तीन चार उपाययोजना प्रस्तावित आहेत. आत्ताच मी सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेतली, जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, ते बहुतेक त्यांच्या सोयीप्रमाणे उद्या येतील, उद्या बैठक घेतील. इथं नगरपालिकेचे अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधिकारी, प्रांत साहेब वगैरे सगळे आम्ही या ठिकाणी चर्चा केलेली आहे. सर्वात पहिल्यांदा कराड शहराला जिथं पाणी पुरवठा होणार नाही तिथं टँकरनी आपत्कालीन पाणी पुरवठा करण्याचे योजना केलेली आहे.
आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क.
कराडच्या नागरिकांनी पाणीचा जपून वापर करावा, टँकरनी पाणी मिळाल्यास ते उकळून प्यावं, रोगराईचे दिवस आहेत. तो पहिला तातडीचा उपाययोजना म्हणजे टँकरनी पाणी पुरवठा करणं.
आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क.
दुसरा उपाय म्हणजे कराड शहराच्या पाणी पुरवठ्याला जी जुनी वॉटर वर्क्सची योजना होती, जी दोन हजार अठरामध्ये स्थगित करून नव्या योजनेकडे आपण हस्तांतरित केली होती, ती जुनी योजना जुनी योजना ही कार्यान्वित होईल का याचा प्रयत्न चालू आहे. त्याचे दोन्हीही जे पंप आहेत ते व ते रिपेअर करून किंवा त्याचं मेंटेनन्स करून ते पंप चालू करून कराड शहराला निम्मा पाणी पुरवठा होईल इतकी क्षमता आज संध्याकाळी आठ ते नऊ वाजतापर्यंत चालू होईल.
आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क.
हा दुसरा मार्ग आहे. तिसरा, जी कराड शहराची पाणी पुरवठा योजना किंवा जी पाईपलाईन आहे, जी पुराच्या पाण्यामुळं अंडरग्राऊंड पाईपलाईन होती, नदीच्या पाईपलाईन जात होती, ती पुराच्या प्रवाहामुळं ती उद्ध्वस्त झालेली आहे.
आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क.
ती त्वरित रिपेअर करणं हा तिसरा पर्याय आहे. आणखी चौथा पर्याय आहे की कराड शहरामध्ये शुक्रवार पेठेमध्ये जी जुनी जुने वॉटर वर्क्स होते त्यालाही कार्यान्वित करता येईल का आणि तोही बॅकअप योजना म्हणून आपल्याला चालू ठेवता येईल का, हा तिसरा चौथा पर्याय आहे. आणि त्यानंतर एक लाँग टर्म पर्याय म्हणून या परिसरातल्या सर्व मोठ्या पाणीपुरवठा योजनाला इंटरकनेक्ट करून एखादी योजना बंद पडली तर त्या योजनेला दुसरीकडून पाणी पुरवता येईल, याची लाँग टर्म पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये ही योजना करण्याचे प्रस्तावित आहे. उद्या जिल्हाधिकारी याबद्दल बैठक घेतील आणि काय करायचं याबद्दल निर्णय घेतील. पण मी नागरिकांना आवाहन करतो.